नमस्कार. एक क्षण थांबा, डोळे बंद करा आणि फक्त तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या. आजच्या या काही मिनिटांमध्ये कुठलाही ताण नाही, कुठलीही घाई नाही. मी आहे डॉक्टर अपर्णा आणि आज आपण बोलणार आहोत आरोग्याबद्दल, पण नेहमीसारखं नाही हं. आज आपण आरोग्याकडे शरीर, मन, संस्कार या तिन्ही स्तरा स्तरांवर बोलणार आहोत. आपण सगळेजण आपल्या शरीराचा वापर करतो, पण शरीराशी संवाद किती जण करतात बरं? थकवा आला तरी काम थांबत नाही, भूक लागली तरी वेळ नाही, झोप येते पण मोबाईल बंद होत नाही. शरीर मात्र हळू आवाजात सांगत असतं, आता थांब, थोडं लक्ष दे. आणि योग आपल्याला शिकवतो, शरीरावर विजय मिळवायला नाही तर शरीराशी मैत्री करायला शिकवतो. मग सकाळची दोन मिनटं फक्त स्ट्रेचिंग केलं तुम्ही, श्वासावर लक्ष दिलं आणि कृतज्ञतेची भावना मनामध्ये आणली तर खूप खोल परिणाम होतात. इतकं साधं आहे हे. लक्षात ठेवा, तंदुरुस्त शरीर म्हणजे कार्यक्षम जीवन. आता मनाची काळजी कशी घ्यायची ते आपण बघूया. शरीर थकलं की आपल्याला कळतं, पण मन थकलंय हे ओळखायला आपण शिकलो आहोत का? कारण नसताना चिडचिड होते, एकाग्रता राहत नाही, सतत काहीतरी वाईट होईल अशी भीती सतत वाटत राहते, रिकामेपणाची भावना सतावत राहते. हे सगळं मन थकल्याचे संकेत आहेत. मनालाही विश्रांती लागते, मनालाही ऐकणारा हवा असतो. दररोज किमान पाच मिनटं कोणत्याही अपेक्षेशिवाय फक्त शांत बसणं, कोणताही विचार थांबवण्याचा प्रयत्न न करता तो येऊ द्यायचा, जाऊ द्यायचा. ध्यान, योगनिद्रा, मंत्र, जप हे मनासाठी औषध नाही, ते मनासाठी पोषण आहे. आता तिसरा सेगमेंट बघूया, संस्कार. अदृश्य पण प्रभावी. आपण जे खातो त्याचा परिणाम शरीरावर होतो, पण आपण जे ऐकतो, जे बोलतो, जे विचारतो त्याचा परिणाम मनावर आणि आयुष्यावर होत असतो. घरातलं वातावरण, आईचा भाव, शब्दांची निवड, मुलांशी बोलण्याची पद्धत हे सगळं संस्कार घडवतं. विशेषतः गर्भसंस्कार. जेव्हा आई शांत असते तेव्हा गर्भही सुरक्षित अनुभवतो. संस्कार म्हणजे परंपरा पाळणं नाही, संस्कार म्हणजे जाणीवपूर्वक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं. आता एक क्षण स्वतःला द्या, स्वतःला विचारा, मी माझ्या शरीराकडे आदराने पाहतो का? मी माझ्या मनाला विश्रांती देतो का? मी माझ्या शब्दांमधून शांती पेरतो का? कारण आजचा विचार उद्याचं आरोग्य ठरवत असतो.
मग लक्षात घ्या, खरं आरोग्य म्हणजे डाएट चार्ट किंवा रिपोर्ट नाही. खरं आरोग्य म्हणजे संतुलन, शरीराचं ऐकणं, मन समजून घेणं आणि जीवनात संस्कार रुजवणं. तर आजचा हा आवाज तुमच्या मनाला थोडीशी शांतता देत असेल तर इतरांपर्यंत पोचवा. पुन्हा भेटूया अशाच अर्थपूर्ण संवादामध्ये. तोपर्यंत स्वतःशी प्रेमाने वागा. धन्यवाद.